नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गावरान मच्छी थाळी. तर इथं आपले मासे सुंदर धुवून तयार आहे. तिथं तेलामध्ये जाणार आहे जिरे, कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट. हे सगळं वाटण कच्चं आहे आणि ते आपण छान असं परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडीशी जाणार आहे हळद, लाल तिखट आणि घरचा गरम मसाला. ते पण आपण छान असं परतून घेतलं की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडं अजून परतून आपण घेणार आहोत. आणि इथे मी थोडंसं तुम्हाला दाखवायला विसरलेले आहे, इथे मी टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे. आता इथं आपण थोडंसं अजून पाणी ॲड करतो आहे आणि पाणी ॲड झालं की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं मीठ आणि मग देणार आहोत सोडून असे मस्त मस्त मासे. आणि माशाची आपली भाजी 2 मिनटात तयार झालेली असणार आहे. पहा किती सुंदर माशाची भाजी दिसत आहे आणि टेस्टला ती अप्रतिम झालेली आहे. कोथिंबीर थोडीशी घालून घेतलेली आहे आणि इथे गेलेलं आहे मुलांसाठी अळणी मासे. हे खूप छान असतात, अगदी त्याच्यामध्ये फक्त तिखट घातलेले आपली मासे भाजी तयार झाली. इथे आपण माशाचा फ्राय केलेला आहे. फ्रायसाठी आपण घेतलेला आहे लाल तिखट, घरचा गरम मसाला, हळद, मीठ आणि दही. तर आपण ते छान माशाला लावून घेणार, अर्धा तास ठेवणार. त्याच्यात दही माशामध्ये मुरलं की ते खाण्यास एकदम मस्त लागतात. आता इथं आपण घेतलेला आहे पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे आपलं बेसन पीठ जाणार आहे, थोडीशी हळद जाणार आहे, लाल तिखट जाणार आहे आणि चवीनुसार मीठ जाणार आहे. आणि एकत्र छान मिक्स करून घेणार आहोत आणि मस्त असं माशाला आपण लावून घेणार आहोत आणि तव्यामध्ये तेल घालून आपण हे मासे फ्राय होण्यासाठी ठेवणार आहोत. आणि तर पहा आपले मासे फ्राय होत आहेत आणि मस्त कुरकुरीत असं फ्राय तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, थाळी आहे म्हटल्यानंतर तुम्हाला दाखवणं तर गरजेचंच आहे की आपण चपातीसोबत हे खाणार आहोत, म्हणून इथे मी तुम्हाला चपाती देखील दाखवलेली आहे. आणि चपातीच्याच पॅनमध्ये मी केलेला आहे थोडासा जिरा राईस, कारण की भात माझा साधा ऑलरेडी करून झालेला होता, पण नंतर बोलले की जिरा राईस करा म्हणून केला होता. इथं आपली भाजी तयार आहे, इथं आळणी भाजी तयार आहे, इथं फ्राय तयार आहे. मस्त आपली आता गावरान थाळी डिशमध्ये सजण्यास तयार आहे. आणि इथं पहा आपण मस्त डिशमध्ये घेतलेला आहे रस्सा. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत फ्राय. फ्रायचे पीस घेऊन झाले की आपण ताटामध्ये इथे ठेवलेला आहे आपला जिरा राईस, 2 चपाती आणि कांदा. अजून काय लागते राव आपल्याला जेवणामध्ये. कशी वाटली तुम्हाला माझी गावरान मच्छी थाळी? तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात.